हाय हॅलो, मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचे प्रसंग वर्ल्डमध्ये स्वागत आहे. तर आजच्या दिवशी जी काही कामं ठरवलेली आहेत ती पूर्ण होत आहेत का ते बघूयात. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आज काय करणार आहे मी, थोडंसं माझं वॉर्डरोब सेट करून घेणार आहे, कारण की खूप मेसअप झालेलं आहे, खूप अस्ताव्यस्त झालेलं आहे. बरेच दिवस झाले त्याच्याकडेही लक्ष दिलं नव्हतं, ये जा इकडे तिकडे जाणं झालेलं होतं त्याच्यामुळे. तर चला आज मी सगळं माझं जे काही वॉर्डरोब आहे, कपाट आहे, ते सगळं व्यवस्थित आवरून घेते आणि दाखवेन तुम्हाला की मी ते सेट कसं केलेलं आहे, कसे कसे कपडे ठेवलेले आहेत. तर इथे पाहू शकताय खूप जास्त कपडे आणि जागा कमी आहे, असं काहीसं झालेलं आहे. तर मग आत्ता कसं दिसतंय ते बघा आणि आता मी सगळं आवरून घेते. चला मग.
तर बघा असं आहे आमचं कबड आणि म्हणजे माझं वॉर्डरोब. त्याचे ॲक्च्युली 3 पार्टमध्ये आहे ते. इथे एक आहे, मध्ये मिरर आहे. आता इथे तुम्हाला मिरर माझा थोडंसं क्रॅक गेलेला आहे मिररला, त्याच्यामुळे प्रत्युष हात लावतो म्हणून मग इथे सेलोटेप थोडीशी अशी लावलेली आहे. आणि ह्याच्या साईडलाच अजून एक आहे, तर तो पार्ट आम्ही गावाकडे ठेवलेला आहे. म्हणजे गावाकडेही गेल्यावरती आमच्या तिथे कपडे वगैरे जे काय आहे ते व्यवस्थित बसलं जातं. आणि मुळात ते खूप जास्त जड आहे आणि खूप मोठं आहे, तर मग सध्या आम्ही रेंटवर राहतोय तर तेवढ्या सगळ्या गोष्टी शक्य होत नाहीत. त्याच्यामुळे हे जे 2 पार्ट्स आहेत ते आम्ही इथे आणलेले आहेत. एवढ्या ह्याच्यामध्ये खरं जर सांगायला गेलं तर कपडे बिलकुलही मावत नाहीत, पण ॲडजस्ट करावं लागतं त्याच्यातले त्याच्यातच, कारण की हा जो इकडचा पार्ट आहे त्याच्यात माझे आणि प्रत्युषचे असे कपडे ठेवले आहेत. आणि इथे ड्रेसिंग टेबल कम कपडे ठेवण्याचं म्हणजे काय, तर इथे खाली थोडंफार जे काही आपलं रोजचं मटेरियल आहे म्हणजे आवरायचं वगैरे तर ते ठेवलेलं आहे. आणि ह्या साईडला वरती अहोंचे कपडे आहेत आणि इथे जे काय आहे ते सगळे डॉक्युमेंट्स वगैरे आहेत. इथे सुद्धा काही माझं एक्स्ट्राचं मटेरियल आहे ते मी ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी ह्याच्यात ॲडजस्ट करते आहे. सगळ्या साड्या ॲक्च्युली माझ्या ह्याच्यात मावत नाहीत, कारण की सध्या इथे जास्त काही साड्या वापरणं जास्त होत नाही. जे काही मला थोड्याफार लागतात तर त्या मी वरती, आता तुम्हाला कळेलच, वरती ठेवलेल्या आहेत. आणि बऱ्यापैकी ड्रेस वगैरे आहेत माझे, कुर्तीज वगैरे, ड्रेस, जीन्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. आणि जे काही साड्या आहेत, म्हणजे काठपदरच्या असतील वगैरे, चांगल्या भारीतल्या साड्या, त्या मी वरती माझ्या बॅगमध्ये ठेवलेल्या आहेत किंवा अजून एक स्टोरेज आहे त्याच्यात ठेवलेल्या आहेत. तर असं ॲडजस्ट केलेलं आहे. तर हे तर असं सगळं आहे. आता हे मी सगळं आवरणार आहे, सगळं काढणार आहे ह्याच्यातलं. आणि बरेच दिवस झाले की मला हे आवरणच झालं नाही आहे, त्याच्यामुळे मी आता ठरवलेलं आहे की आता हे सगळं कम्प्लीटच करणार आहे मी आज. तर हे सगळं इथे वरती बघा, मला ज्या काही नॉर्मली साड्या लागतात येता जाता किंवा छोटं मोठं काही फंक्शन असेल तर त्या मी इथे ठेवलेल्या आहेत. बाकीचे इथे सगळे कपडे आहेत, इथेही कपडे आहेत. इथे सगळं हा सगळं खालचा सेक्शन आहे तो प्रत्युषचा आहे. तर मी आता आणि इथे जे आहे ह्याच्यात माझं मेकअपचं मटेरियल किंवा बाकीच्या गोष्टी, ज्वेलरी वगैरे म्हणा, ते सगळं ह्याच्यात आहे. तर चला मी आता तुम्हाला दाखवते की कसं कसं सगळं आवरते आणि ह्याच्यात किती सारं सामान ठेवू शकते हे सगळं तुम्ही बघा.
रेंटने म्हटलं की सगळ्या गोष्टी कशा सगळ्या व्यवस्थित आणि थोडक्यात मावतील असं पाहायला लागतं. तर इथे पण मी काय केलेलं आहे की जी काही मला कपडे लागतात नेहमी, तर ती मी वॉर्डरोबमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या काही माझ्या एक्स्ट्राच्या साड्या वगैरे आहेत ते मी सूटकेस म्हणा, दुसऱ्या काही बॅग असतील तर त्याच्यामध्ये स्टोअर करते, म्हणजे व्यवस्थित ठेवून देते. तर इथे काय केलेलं आहे, वरच्या पार्टिशनमध्ये मी सगळे माझे कुर्तेज वगैरे ठेवलेले होते आणि वरती साड्या ठेवलेल्या होत्या. पण साड्यांमुळे काय झालेलं होतं की वरती जास्त मला असं ठेवता येत नव्हतं. म्हणजे जर आणि एखादं जर काही ड्रेस काढायचा असेल आणि जर ते साडीला अडकला तर मग ती साडीची घडीही थोडीशी हलली जायची आणि मग निसटली जायची किंवा वरती त्याच्यावरतीच मी ब्लाऊज पण ठेवलेला होता तर ते ब्लाऊज खाली पडणार, असं काही गोष्टी होत होत्या. तर ह्यावेळेस मी आता विचार केलेला आहे की आत्ता सध्या माझ्याकडे काही स्टोरेज बॉक्स वगैरे आहेत आणि काही बॅग वगैरे आहेत, तर त्याच्यात कसं कसं काय काय ठेवता येईल हे पाहते. आणि आता हे सगळं काढून घेतल्यानंतर एकदा क्लीन करून घेईन आणि मग ठेवून देईन.
तर बघा आता इथे मी ऑलमोस्ट सगळा हे केलेलं आहे, खाली केलेलं आहे. हे वरचं पार्ट, हा खालचा ऑलमोस्ट हा सगळा रिकामा केलेला आहे. ह्या साड्यांचं बघेन आता काय करायचं किंवा कशा ठेवायच्यात ते. आणि बघा <laughs> आपण जेव्हा म्हणतो ना कपडे नाही आहेत, कपडे नाही आहेत, पण फार जास्त कपड्यांचं वेड आहे. आणि जेव्हा असं काढतो सगळं तेव्हा दिसतात की अरे हे पण आहे माझ्याकडे, हे पण आहे माझ्याकडे, असं सगळं. तर आता बघूया, एवढा सगळा खजिना निघालेला आहे. आता बघते कसं सगळं सेट करायचं ते. ठीक आहे. तर आता काय करणार आहे मी की हे जे सगळे कपडे काढलेले आहेत तर मग सगळं सॉर्ट आउट करून घेते. म्हणजे सगळे ड्रेस एका साईडला, कुर्ते एका साईडला, ओढणीज वगैरे एका साईडला, त्याच्यानंतर लेगिन्स वगैरे, त्याच्यानंतर साड्यांचं वेगळं सेक्शन, परकर वगैरे आपले जे काही पेटीकोट वगैरे असतात ते, अशा सगळ्या गोष्टी सगळ्या सॉर्ट आउट करून घेते आणि मग मी भेटते तुम्हाला.
तर बघा, इथे सगळे माझे नाईट ड्रेस वगैरे, गाऊन वगैरे अशा गोष्टी ठेवलेल्या आहेत. इथे आहेत जीन्स वगैरे आणि काही प्लाझो ते आहे. हे तुम्हाला एक स्टोरेज बॉक्स म्हणजे एक कंटेनर असल्यासारखं आहे. तर त्याच्यात मी जीन्सवरती जे काही टी शर्ट्स वगैरे घालते, टॉप घालते, तर ते ठेवलेलं आहे. ते ह्याच्यात बरोबर बसून जातं. त्याच्यानंतर इथे सगळे मी माझे जे काय डेलीचे कुर्ते आहेत ते ठेवलेले आहेत. हे थोडे पार्टीवेअर कुर्ते आहेत, तर ते ठेवलेले आहेत इथे. आणि हे काही वन पीस वगैरे आहेत ते आहे. अशा पद्धतीने मी बऱ्यापैकी सॉर्ट आउट करून घेतलेलं आहे. आता थोडेसे इनर्स वेअर्स वगैरे किंवा ब्लाऊज वगैरे ते सगळं ठेवून देते.
जे काय मी इथे हँगर्सला वरती साड्या लावलेल्या होत्या तर ते काढून ठेवते.
आत्ता मात्र मी काय करणार आहे, जे काही कपडे मी आता यूज करत नाही आहे सध्या किंवा बरेच दिवस झालं ते वापरलेले नाही आहेत किंवा ते आता आपल्याला बसत नाहीत किंवा अशा काही गोष्टी असतात, तर त्यासुद्धा मी साईडला काढून ठेवलेल्या आहेत. आता सगळे कपाट हे आपल्या ओल्या कापडाने सगळं व्यवस्थित पुसून घेते, कारण की जे कोपऱ्यामध्ये जागा असते त्याच्यामध्ये थोडीशी कुठेतरी धूळ किंवा एखादी जाळी वगैरे लागलेली दिसली मला, तर मग कपडे असल्यामुळे काय होतं की ते आपल्याला दिसत नाही आणि मग साफ करताही येत नाही. तर मग शक्यतो आता महिन्यातून किंवा एका 15 दिवसातून तेही चेक करेन की काही एखादी जाळी वगैरे किंवा काही खूप धूळ झाली आहे का ते चेक करेन.
तर इथे आता बघू शकताय, इथे मी काय केलेलं आहे, सगळ्या साड्यांच्या घड्या घातलेल्या आहेत आणि इथे आहेत, इथे सगळ्या कॉटन साड्या आणि इथे म्हणजे डेली वेअर म्हणा किंवा सिंथेटिक साड्या म्हणा अशा काढलेल्या आहेत, ज्या की मी कधीतरी वापरते. तर विचार केला आहे, काय होतं आहे, हँगरला लावून ठेवल्या म्हणजे अशा जर ह्याच्यात लावून ठेवल्या तर प्रॉब्लेम असा होतो आहे की घालणं जास्त होत नाही आहे, त्याच्यामुळे बरेच दिवस त्याच्या त्याच्या असं लावून त्याला ते असं ते काय म्हणतात त्याला, घडी पडून पडून आहे ना, काही प्रॉब्लेम नको व्हायला, म्हणून मग आता विचार करते की व्यवस्थित ह्याच्यात ठेवून देईन. हँग करून पण ते काय होतं आहे, काही काढायला गेलं एखादे कपडे वगैरे तर ती साडीची घडी विस्कटती आहे आणि ती खाली पडली जाते आहे. तर मग विचार केला की या अशा बॉक्सेसमध्ये, या अशा <clears throat> स्टोरेजमध्ये त्या व्यवस्थित राहतील पण आणि दिसतील पण. इथे समोर बघा आहे प्लास्टिकचा असा कवर, तर त्याच्यात दिसूनही येतील की कोणत्या कोणत्या साड्या आहेत त्याच्यात, कोणत्या नाहीत ते.
इथे पाहू शकताय मी ऑलमोस्ट, इथे बघा तुम्हाला दाखवते.
इथे बघा अशी छोटी घडी घातली आहे. या साईडला 1 2 3 4 5 6, 1 6 आणि इकडे मागे 6. तर अशा बऱ्यापैकी माझ्या ह्याच्यामध्ये एका फोल्डरमध्ये एक 12 साड्या बसलेल्या आहेत आणि ही राहिलेली आहे. तर बघूया आपण कुठे ठेवायची. आणि हे पण काही ड्रेसेस आहेत तर ते दुसरीकडे ठेवता येतील. हे सगळे हँगरला मी अडकवलेले होते, तर त्याच्यामुळे त्याची पण घडी पडली आहे. तर बघू अशा पद्धतीने मी साड्या स्टोअर केल्यात.
एक तर फोल्डर आता तुम्हाला इथे दिसत असेल की इथे ठेवलेलं आहे, ज्याच्यात की साड्या ठेवलेल्या आहेत. आणि आता हे जे राहिलेलं आहे दुसरं, तर त्याच्यात मी काय करणार आहे, जे माझे फंक्शनल वगैरे किंवा पार्टीवेअर जे कुर्ते वगैरे आहेत, टॉप वगैरे, तर ते ठेवणार आहे. कारण की ते पण असंच होतं की आपण नेहमी म्हणजे रोज नाही वापरले जात, कधीतरी आपण ते काढतो. तर म्हणजे ह्याच्यामध्ये ते सेफ राहतील म्हणून. आणि जे डेली म्हणजे आपल्याला हात लागतो त्या ती कपडे किंवा त्या तशा प्रकारची जी काही कपडे आहेत तर ती मी वरती इथे ठेवून देईन, जेणेकरून मला डेली हँडी ते काढता ठेवता येतील अशा प्रकारे. तर चला आता ह्याच्यात मी काय करते, सेम जशा साड्या ठेवलेल्या आहेत तशा पद्धतीने बघून घेते की कशा कशा पद्धतीने काही काही बसतंय. तर आता बघा हे एवढे आहेत, त्याच्यातसुद्धा हे काही माझे long partywear one piece आहेत, हे वाला, त्याच्यानंतर हे पण काय झालेलं आहे, हँगरला अडकवल्यामुळे ते असे चुरगळल्यासारखे झालेत. त्याला आता ज्यावेळी मी घालणार आहे त्यावेळेस मला इस्त्रीच लागणार आहे. असे दोन्ही साईडला ठेवता येतील अशा उद्देशाने बघते.
आता मार्केटमध्ये बऱ्यापैकी बरेचसे स्टोरेज बॉक्स किंवा असे स्टोरेज पॅकेट्स वगैरे मिळतात, तर फार यूजफुल ठरतात, कारण की सगळे व्यवस्थित कपडे ठेवले जातात. जर तुमच्याकडे जागा नसेल आणि कपडे जास्त असतील तर हे ऑप्शन छान आहे की बरेच कपडे व्यवस्थित ह्याच्यात बसले जातात. आणि विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारची धूळ वगैरे काहीही लागत नाही आणि कपडे अगदी व्यवस्थित आणि स्वच्छ राहतात.
ह्यात असं ठेवलेलं आहे. तर ते मी सेम या साईडला असं ठेवते, जेणेकरून मला इकडचा जो आहे, इकडची जी स्पेस आहे ती मला युटिलाइज करता येईल. जर असं समोर जर ठेवलं तर मग फार कमी राहते, असं ठेवलं तर मग बेटर आहे की इकडचं पण मला युटिलाइज करता येईल. तर चला आता सगळे जे काही कुर्ते वगैरे आहेत ते मी ठेवून घेते. हे डेलीचे कुर्ते आहेत तर ते ठेवून घेते पहिले. एक आहे जे मगाशी मी तुम्हाला दाखवलं की टॉप ठेवलेले आहेत, तर हे एक त्याच्यातली छोटी साईज आहे. तर ह्याच्यात सगळे मी नॅपकिन्स वगैरे ठेवलेले आहेत आणि इथे सगळे माझे सॉक्स वगैरे आहेत. तर हे असं ठेवलेलं आहे. आणि ह्याच्यातला अजून एक आहे, त्याच्यात मी काय ठेवते ते बघूया. बराचसाच वेळ झालेला आहे, पण अगदी सुचत नव्हतं की काय कुठे कुठे कसं कसं ठेवू. खूप जास्त पसारा होता. त्याच्यात पण मी काय केलं आता, जे की मी ठेवलेले होते, आपल्याला कसं वाटतं की ही वस्तू पण ठेवावी, ही कधीही उपयोगी पडेल. पण आता कपडे बऱ्यापैकी मी जे काही नाही वापरणार आहेत तर ते डिरेक्टली बाहेर काढलेले आहेत. म्हणजे ते बघूया आता त्याचं काय करायचं काय नाही ते. तर जे वापरणार नाही आहे ते सगळं साईडला काढलेलं आहे. ब्लाऊजच्या वगैरे सगळ्या व्यवस्थित घड्या घातल्या आणि एका बॅगमध्ये ठेवून दिलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला म्हणजे वाटलं की एखादा ब्लाऊज मॅचिंग, जसं की कलरमध्ये काही गाऊन हे असतात, कलरमध्ये काही आपले ब्लाऊज वगैरे असतात, कॉटनचे काही असतात, तर ते कसं होतं की वेगवेगळ्या साड्यांवरती जातात, तर किंवा ब्रॉकेटमध्ये असतील अजून, तर तशा प्रकारचे ब्लाऊज मी एका बॅगमध्ये सगळे ठेवले आहेत आणि बऱ्यापैकी आता सेट केलेलं आहे. आता अगदी थोडंफार नॉर्मल राहिलेलं आहे, म्हणजे माझे स्टोल वगैरे असतील किंवा शॉल असतील, असं काहीसं राहिलेलं आहे. तर बघूया आता, दाखवते तुम्हाला मी किती सेट झालेलं आहे ते. बऱ्यापैकी मी हे सेट केलेलं आहे बघा. तर इथे तुम्ही म्हणाल हे काय, तर मी ॲक्च्युली हे कशासाठी, जर आल्यावरती आपण काय करतो डिरेक्टली कपडे म्हणजे नाही का घडी वगैरे न घालता, तर मी ह्याला हँग करून ठेवते आणि मग एक दिवस तसेच ठेवून दुसऱ्या दिवशी किंवा मग आठवड्यातून एक 2-3 ड्रेस असे झाले तर मग एकदम धुताही येतात त्याच्यासाठी. आता इथे ना हे राहिलेलं आहे की हे आहे शॉल, हा एक छान ओढणी आहे, हे माझं स्टोल आहे. त्याच्यानंतर ही पण एक
शॉलच म्हणू शकता. आणि ही एक आहे. तर हे आता थंडी म्हणजे बऱ्यापैकी पावसाळा आहे तर थंडी पण आहे, तर असं असं आहे. तर मी हे ना वरती हँग करून ठेवते, कारण की आता ह्याचा काही यूज करणार. ही साडी राहिलेली आहे. हा एक आहे, तर हा ॲक्च्युली खूपच आता म्हणजे मी प्रेग्नेन्सीमध्ये होते त्यावेळेस घेतलेला होता, तर तो बघू आता फिटिंग करता आला तर मग मी करून घेईल, अदरवाईज बघू बहिणीला. आणि मग ह्याच्यात मी ते सगळं हँग करून ठेवते. आणि लेगिंग्ससाठी असं काहीसं ऑर्गनायझर आहे जे की मी ऑनलाईन मागवलेलं, तर बऱ्यापैकी खूप बसतात, इकडे इकडे पण जागा आहे. तर अशा पद्धतीने मी लेगिंग्स सगळ्या ठेवलेल्या आहेत ह्यामध्ये. इथे मी जीन्स हे ते ठेवलेलं दिसेल, पण आता सामान ठेवताना थोडंसं लक्षात येतं नाही का काय काय कुठे ठेवायचं. तर इथे बघा सगळे मी स्टोल्स वगैरे माझे शॉल्स वगैरे काय होतं ते ठेवलं. इथला सगळा पॅसेज म्हणजे इथली सगळी जी वरची जागा आहे ती मी मोकळी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. इथे हँगर्स बघा एक्स्ट्राचे असतील ते. इथे एक माझी पर्स आहे, ह्याच्यात एक हँड पर्स आहे तर ती इथे ठेवलेली आहे. आणि इथे असं माझं जे की ओल्ड वॉच आहे. इथे ह्या साईडला असं मी ठेवलेलं आहे माझे सनकोट आणि इथे माझे स्वेटर आहे. आणि ह्याच्या व हे जसं म्हटलं की ड्रेस आहे तर त्याच्यावरतीच हे लेगिंग्सचं ऑर्गनायझर आहे, जे की लेगिंग्स मी अशा पद्धतीने सगळं ऑर्गनाईज केलेलं आहे. तर याच्यावरती मी आता जीन्सचं ठेवणार आहे. तर बघा अशा पद्धतीने एका ह्याच्यामध्ये एका कप्प्यामध्ये खूप सारंसं सामान बसलेलं आहे. सगळे इथे कुर्तेज आहेत, इथे लेगिंग्स वगैरे आहेत, इथे पार्टीवेअर वगैरे सगळे कपडे आहेत, इथे टॉप वगैरे आहेत ह्याच्यात, आणि इथे जीन्स आणि प्लाझोज वगैरे आहेत. तर बऱ्यापैकी आता तुम्ही म्हणाल की हे किती कंजेस्टेड म्हणजे काढताना कसं काढायचं, तर इझी आहे की जर हे तुम्हाला ह्याच्यातलं काढायचं असेल तर हे हँडी आहे, हे व्यवस्थित काढू शकता, हेही व्यवस्थित निघतं आहे. आणि मग ह्याच्यात आपल्याला काढू शकतो आपल्याला जे हवं आहे ते. इथे तर डेलीचं हे जास्त लागणार आहे तर ते ठेवलेलं आहे. आणि ह्याच्यावरतीच इथे लगेच लेगिंग्स आहे, अशा पद्धतीने ठेवलं आहे. आणि आता इथे खाली बघा, खाली मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्याच्यात साड्या, ह्याच्यात ब्लाऊज आहेत एक्स्ट्राचे, इथे सगळे नॅपकिन्स वगैरे आणि माझे सॉक्स वगैरे आहेत इथे. आणि इथे सगळे इनर्स आणि इथे सगळे ह्या खालच्या साईडला नाईट ड्रेस वगैरे सगळे आहेत. तर अशा पद्धतीने छान मी ऑर्गनाईज केलेलं आहे.
तर फायनली आज जे काही ठरवलेलं होतं तर ते सगळं सेट झालेलं आहे. आणि आता संध्याकाळची वेळही होत आलेली आहे, तर झाडून वगैरे सगळं घेते. आणि आज संध्याकाळच्या जेवणामध्ये काय काय आहे हे पाहण्यासाठी पूर्ण व्लॉग पहा. आणि आता तुम्हाला इथे व्हाईट पिशवी दिसते आहे, तर त्याच्यात मी काय केलेलं आहे, जी न वापरणारी कपडे आहेत ती त्याच्यात ठेवलेली आहेत आणि बघूया कोणाला तरी गरजू व्यक्तींना देऊया.
तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. संध्याकाळचं थोडक्यात रुटीन म्हटलात तरी चालेल, संध्याकाळची पूजा वगैरे. आणि आज आहे बेंदूर, तर आज महाराष्ट्रीयन बेंदूर आहे. आमच्या भागात आजच्या दिवशीच हा बेंदूर साजरा केला जातो. तर आज काय म्हणतात त्याला, पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आणि हा पहिला सण असा समजला जातो. तर मग आता स्वयंपाक वगैरे करून घेतली आहे. आज गावाकडे आमच्या हे काय म्हणतात, गावाकडे आमच्या सगळ्या जे काही गाई वगैरे आहे त्याची पूजा वगैरे केली जाते. गाई वासरू काय असेल ते त्यांची पूजा केली जाते. आणि छान संध्याकाळी ॲक्च्युली गावात आहे ना असं मिरवणूक वगैरे काढतात, गाई बैल काय असेल ते नाही का. तर खूप छान असतं गावाकडे बघण्यासारखं. आता आहे इथे, तर म्हटलं आज देवालाही नैवेद्य होईल पुरणपोळीचा. तर मग आहोंनाही जास्त आवडते पुरणपोळी. आणि प्रत्येक वर्षी असं व्हायचं की जॉबमुळे संध्याकाळी येऊन पोळ्यांचा स्वयंपाक ह्या सगळ्या गोष्टी नाही व्हायच्या, म्हणजे फार उशीर लागायचा त्या गोष्टींसाठी, त्याच्यामुळे नाही व्हायचं. मग आज म्हटलं चला करूयात, आज आहे आपल्याला वेळ, तर मग आज करूया. तर सगळं काही दाखवणार नाही आहे, शॉर्ट अगदी हा व्हिडिओ असेल, तर तुम्हाला दाखवते की तयारी कुठपर्यंत आली आहे.
तर इथे बघा, मी जे काही आपल्याला आमटीसाठी वाटण लागतं तर त्याच्यासाठी कांदा भाजून घेतलेला आहे. इथे कणिक मळून घेतलेली आहे आणि आता इथे लसूण आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. तर या कुकरमध्ये डाळ शिजवून घेतलेली आहे. तर पटकन आता पुरणपोळीचा स्वयंपाक करून घेते. इथे डाळीतलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलेलं आहे, म्हणजे त्याला येळवणी म्हणतात, आणि डाळ नितळून घेत आहे.
आमटीसाठी ते वाटण करून घेते. शिजवलेली डाळ घेतलेली आहे, कांदा, लसूण आणि खोबरे. इथे बघा सगळं वाटण मी मस्त मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. तिखट आणि मीठही घालून घेतलेलं आहे. इथे आमटी फोडणी देण्यासाठी तेल आणि ही जे येळवणी दिसत आहे ते घेतलेलं आहे. ह्याच्यातच मी आमटी व्यवस्थित करणार आहे. आणि इथे भजीचं पीठसुद्धा त्याची तयारी करून घेतली आहे. संध्याकाळची दिवाबत्तीसुद्धा करून घेतलेली आहे. मसाल्याला अगदी छान आता तेल सुटलेले आहे, तर त्यात जे मगाशी आपण पाणी नितळून काढलेले होते ते ओतून घेते. पोळ्या करतानाचा व्लॉग करता आला नाही. इथे छान पोळ्या करून घेतलेल्या आहेत, मस्त अशा झालेल्या आहेत आणि आमटीसुद्धा तयार झालेली आहे. एक अजून उकळी आली की मग गॅस बंद करेन. आणि इथे लास्टचं तळून घेते म्हणजे भजी. प्रत्युषला खूप भजी आवडतात आणि गरम गरम खाल्लं तर आणखी छान, त्याच्यामुळे सगळं करून झाल्यानंतर भजी तळून घेतलेले आहेत. चला आता नैवेद्य दाखवून घेते आणि मग जेवण करायला बसणार.